हा दुसरा घोणस. अजून एक ह्याच्यात साप आहे, लक्षात घ्या. आणि तो भला मोठा सापडला, तो पिशवीत बंद आहे. माझे व्हिडिओ यासाठी तुम्ही पूर्ण बघायला पाहिजेत आणि किती धोकादायक असू शकताय. शेतकरी जर माझा व्हिडिओ बघत असतील, खानापूर तालुक्यातील देवलत्ती गावात मी आहे, लक्षात घ्या. एक साप पकडली, तुम्हाला पिशवी दिसते, हे तर कात दिसते, घोरपड पण मी दाखवलं, उंदीर, चुचुंदरी एकाच ठिकाणी किती प्रकारचे सा- साप असू शकतात. आणि ही ताडपत्रे मी गाडीनं खेचण्याचा प्रयत्न करतोय. ह्यात परत एक धामाने साप लक्षात घ्या. म्हणजे दोन साप घोणस पकडलेत. खरं तर घोरपड सापांना खातोय, विशेषतः बिनविषारी सापांना तो च- हे करतोय, लक्षात घ्या. पण धामण पण अजून आतमध्ये आहे, लक्षात घ्या. एकाच ठिकाणी किती साप असू शकतात, एकही न साप पकडता सुद्धा मी ही गोष्ट मगाशी सांगितली होती, लक्षात घ्या. आणि माझा अंदाज खरा ठरला, म्हणून सापामध्ये अभ्यास महत्त्वाचा आहे, लक्षात घ्या. आणि बावीस वर्षे काम करत असताना बावीस हजार साप पकडल्यामुळे हे सगळ्या गोष्टी माहिती होतात. आणि ताडपत्री आम्ही अक्षरशः कट करून काढली आणि अक्षरशः आता दोन घोणं सापडलेत, तिसरा याच्यात आणि घोरपड पण आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. आता तिसरा साप मी पकड पकडतोय, तोही तुम्हाला बघायला मिळेल. आता मगाशी पकडला तो साधारण सहा वर्ष वयाचा घोणस होता आणि हा चार वर्ष वयाचा घोणस जातीचा साप आहे. किती मोठ्या प्रमाणात तुम्ही त- तात्पुरतं जो पाण्यासाठी खड्डा करताय, ताडपत्री घालताय, त्यात साप किती मोठ्या प्रमाणात असू शकतात तुम्ही कल्पनाही करू शकत नाही मित्रांनो. धन्यवाद.